संत रोहिदास समाज प्रतिष्ठान कुपवाड यांच्या वतीनं सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. प्रथम वर्षात दोन जोडपी विवाहबद्ध झाली. येणाऱ्या सर्वांची जेवणाची व हारतुरे यांची मोफत व्यवस्था संत रोहिदास समाज प्रतिष्ठाननं केली होती. या कार्यक्रमाचं नियोजन शहाजी सातपुते, प्रकाश वनकडे, तानाजी वनकडे व सर्व संत रोहिदास समाज प्रतिष्ठान कुपवाड यांनी केलं होतं.
लोकांना खर्चिक बाजू असते ती स्वयंवर किंवा अन्य मोठ्या कार्यक्रमासाठी पैसे पुरा पडत नाहीत. त्यासाठी एक आमच्या रोहिदास प्रतिष्ठान समाज कुपवाड याने एक हा कार्यक्रम आयोजित असा केला की या कार्यक्रमामध्ये गरीब लोकांची, सर्व जाती धर्म असलेल्या लोकांची लग्न सामुदायिकरित्या लावून द्यायची हा उपक्रम योजला गेला. आणि आम्ही असले संयोजक, या संयोजकाच्या वतीनं आम्ही हा कार्यक्रम आज पार पाडत आहे. आणि याच्या पुढं सुद्धा वर्षानुवर्षे हा कार्यक्रम राबवला जावा आणि सर्व आमच्या समाजामध्ये एकत्रित राहून हा कार्यक्रम शांतपणे पार पाडावा व सर्वांनी सहकार्य करावा हे अपेक्षा ठेवतोय. आणि हा कार्यक्रम आज स शांत रीतीनं व स मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेला आहे. धन्यवाद.